आजोबा वाटलं नव्हतं तुमच्यात एवढा स्टॅमिना असेल. आता तरी थांबा, सकाळ झालीये. अगं सायली, या मुलात काय वाईट आहे? अगदी राजबिंडा दिसतो, दिसायला हँडसम आहे, चांगली नोकरी आहे, कुटुंब सुशिक्षित आहे. एकदा भेटायला काय हरकत आहे? नाही पसंत पडला तर नाही म्हण, परंतु भेटायचंच नाही असं का बोलतेस? सायलीचे आईबाबा तिला लग्नासाठी स्थळ दाखवत होते. मुलांना भेटायला जा, एखाद्या मुलाशी निवड करून लग्न कर असं समजावून सांगत होते. परंतु सायली मात्र यासाठी तयार नव्हती. सायली म्हणते, आई बाबा तुम्हाला एकदा सांगितलं ना, मला नाही लग्न करायचंय त्या मुलाशी. बाबा विचारतात, मग कोणत्या मुलाशी लग्न करायचंय? एखाद्या मुलावर प्रेम करतेस का ते सांग, आम्ही त्यासाठीही तयार आहोत. सायली म्हणते, नाहीये माझं कोणावर प्रेम, परंतु मी ठरवलंय त्याच माणसाशी लग्न करायचं ज्याची बायको हे जग सोडून गेली असेल आणि त्याला आयुष्याच्या उतारवयात एखाद्या जोडीदाराची गरज असेल. कमीत कमी पन्नास पंचावन्न वय तरी असायला हवं त्याचं. सायलीची आई चिडून म्हणते, तुझ्या डोक्यात ते खूळ आहेच का अजून? अगं सायली, मला तुझे विचार मान्य आहेत. ज्या लोकांना आयुष्याचा जोडीदार नाहीये, ते उतारवयात आहे, त्यांना जोडीदार मिळायला हवा, परंतु त्यांच्यासारखाच त्यांच्या वयाचा, तुझ्यासारखी तरुण मुलगी नाही त्यांच्याशी लग्न करू शकत, ते चुकीचं आहे. सायली म्हणते, आई मला ते काही माहीत नाहीये, मी अशाच एखाद्या व्यक्तीशी लग्न करेल, नाहीतर बिन लग्नाची राहील. आता तुम्हीच पहा काय करायचं ते. आईला खूप राग येतो आणि ती म्हणते, नाही ऐकणार का तू माझं? आजच्या आज त्या मुलाला भेटायला जायचं. सायली आवाज चढून म्हणते, नाही जाणार. आई रागारागाने किचनमध्ये जाते आणि एक बाटली घेऊन येते. ती म्हणते, तू जर त्या मुलाला आज भेटायला नाही गेली तर मी हे विष पिऊन जीव देईल. मग मी मेल्यानंतर तू एखाद्या म्हाताऱ्याशी लग्न कर आणि तुझ्या बापासाठी सुद्धा एखादी अशीच तुझी तरुण मैत्रीण पहा, म्हणजे त्यांना सुद्धा आयुष्याचा जोडीदार मिळेल या वयात. आईची धमकी ऐकून सायली आणि सायलीचे बाबा खूप घाबरतात. सायली म्हणते, आई हा काय वेडेपणा करतेस तू? आई म्हणते, तुझ्यापेक्षा कमीच करते, तू हवं तर त्या मुलाला नकार दे, परंतु एकदा भेटायला तरी जा. सायलीचा नाईलाज होतो आणि सायली म्हणते, ठीक आहे, जाईल मी त्याला भेटायला. असं म्हणून सायली रागाने घराबाहेर पडते. बाबा आईला म्हणतात, हे काय करत होतीस तू? चुकून एखादा थेंब जरी तोंडात गेला असता तर काय झालं असतं तुला माहितीये का? आई म्हणते, काही नसतं झालं, या बाटलीत विष वगैरे काही नाहीये, खाली बाटली आहे, मी तर फक्त तिला घाबरवलं. हे ऐकून बाबांचा जीव भांड्यात पडतो तर आई हसू लागते. सायली बिल्डिंगच्या पार्किंगमध्ये येते. तेवढ्यात आई तिच्या मोबाईलवर मेसेज पाठवते, या मुलाला कोठे भेटायचं, किती वाजता भेटायचं? सायली म्हणते, आई तू मला जबरदस्तीने भेटायला पाठवतेस ना, परंतु पहा मी त्या मुलाची कशी बोबडी वळवते. सायली कॅफेमध्ये या मुलाला भेटायला येते. अर्जुन नावाचा मुलगा आधीच तेथे येऊन बसलेला असतो. सायली म्हणते, अर्जुन आहेस का तू? अर्जुन हो म्हणतो. सायली म्हणते, मी सायली. अर्जुन आणि सायली एकमेकांसमोर बसतात.
परंतु सायलीला अर्जुनशी बोलण्यामध्ये कोणताही इंटरेस्ट नसतो. तर अर्जुनला सायली पहिल्याच नजरेत आवडते, परंतु बोलायला सुरुवात कशी करावी हे त्याला कळत नाही. अर्जुन म्हणतो, खूप सुंदर दिसतेस तू, फोटोमध्ये दिसते त्यापेक्षाही सुंदर. तर सायली म्हणते, पण तू त्या फोटो एवढा हँडसम नाही दिसत, फोटो फिल्टर लावून काढला होतास का? हे ऐकून अर्जुनला विचित्र वाटतं. ही मुलगी काहीतरी वेगळी आहे हे त्याला समजतं. अर्जुन तिला विचारतो, काय ऑर्डर करू तुला? सायली म्हणते, माझं डोकं खा, ते खाण्यासाठी तर येथे आलायस तू. अर्जुन विचारतो, काही झालंय का? कोणाशी भांडून आलीस का? अशा वाईट मूडमध्ये का आहेस? सायली म्हणते, ओके सॉरी, मी दुसऱ्याचा राग तुझ्यावर काढते, पण मला तुझ्याशी लग्न नाही करायचंय. हे ऐकून अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुन विचारतो, हे सांगण्यासाठी तू मला भेटायला आलीस का? नसती भेटायला आली तर मला कळून गेलं असतं. सायली म्हणते, नव्हतेच येणार, परंतु आईने विष पिऊन मरण्याची धमकी दिली म्हणून येथे तुला भेटायला आले मी. अर्जुन विचारतो, काय? आईने विष पिऊन मरण्याची धमकी दिली? सायली म्हणते, हो, आमच्या घरात एकापेक्षा एक मोठे नग आहेत. मी आईला सांगितलं की मला फक्त अशाच माणसाशी लग्न करायचंय ज्याचं वय पन्नासपेक्षा जास्त असेल, ज्याची पहिली बायको देवाघरी गेली असेल, अशा एखाद्या माणसाची जोडीदार बनायचंय मला. त्याच्या उतारवयात त्याला साथ देण्याची माझी इच्छा आहे. कोणत्याही तरुण बिन लग्नाच्या मुलाशी मला लग्न करायचं नाहीये. सायलीचे विचार ऐकून अर्जुनला आश्चर्य वाटतं. अर्जुन म्हणतो, खूप वेगळे विचार आहेत तुझे. तर सायली म्हणते, आता तू माझा विचार करू नको आणि माझ्या घरी फोन करून सांगायचं की मी तर खूप चांगली वागले, पण तुला मी नाही आवडलीये. इथे जे घडलं ते सांगितलं तर विषाची बाटली तुझ्या हातात असेल हे लक्षात ठेव, बाय बाय. असं म्हणून सायली तेथून निघून जाते. सायलीचा हा वेगळा अंदाज अर्जुनला खूप आवडलेला असतो. ही खूपच वेगळी आणि इंटरेस्टिंग मुलगी आहे असं त्याला वाटतं. सायली संध्याकाळी घरी पोहोचते तर आई तिला विचारते, तू अर्जुनला भेटायला गेली होती तर काय बोललीस? सायली म्हणते, मी तर काहीच नाही बोलले, मी नॉर्मल होते तेथे. आई म्हणते, मग त्याने लग्नाला का नकार दिला? तो म्हणाला की सायली इतकी सुंदर नाहीये म्हणून मला तिच्याशी लग्न करायचं नाही. सायलीला मनातून खूप आनंद होतो, पण ती म्हणते, आता जर त्याला मी आवडली नसेल तर मी काय करू शकते? मी काही चुकीचं केलं नाहीये, आता पुन्हा विष खाऊन मरण्याची धमकी नको देऊस मला. असं म्हणून सायली तिच्या रूममध्ये जाते आणि आनंदाने नाचू लागते. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली तिच्या कॉलेजमध्ये जात असते. तेवढ्यात तिच्या गाडीसमोर एक वयस्कर माणूस येतो. सायली जोरात ब्रेक दाबते तर हा माणूस रस्त्यावरच पडतो. सायली खूप घाबरते. ती गाडी स्टँडवर लावते आणि म्हणते, अंकल तुम्हाला काही झालं तर नाही ना? हा माणूस उभा राहतो आणि म्हणतो, नाही बेटा, मी बरा आहे, माझं आता वय झालंय, तुझी यात काही चूक नाही.
सायली म्हणते, तुम्ही चला, मी तुम्हाला काहीतरी कॉफी देते, तुम्हाला बरं वाटेल, ऊन खूप आहे ना, त्रास होत असेल तुम्हाला. असं म्हणून ती या अंकलला जवळ असलेल्या कॅफेमध्ये नेते आणि त्यांच्यासाठी कोल्ड कॉफी ऑर्डर करते. सायली विचारते, इतक्या दुपारी तुम्ही कोठे जात होता? हा माणूस सांगतो, माझं नाव विद्याधर, मी कोठे जात होतो याबद्दल तुला काय सांगू आता. आयुष्यात काय करायचं, कोठे जायचं त्याचा काही ठाव ठिकाणाच राहिलेला नाहीये. घरातून बाहेर पडतो आणि निघतो कुठेतरी. सायली विचारते, तुम्ही असं का बोलताय? विद्याधर म्हणतो, मुली, साठ वर्ष वय झालंय माझं. माझी बायको मला दहा वर्षांपूर्वी सोडून गेली. मुलं अमेरिकेत गेले, तेथे शिकले आणि नोकरीला लागले. घरात कुणी नाही, मी एकटाच असतो. आयुष्याचा जोडीदारही नाही. काही करायचं राहिलेलं नाही. मग मी असंच बोलणार ना. हे ऐकून सायलीच्या डोक्यात लगेच ट्यूब पेटते की आपल्याला अशाच एका माणसाशी लग्न करायचंय. आपण जर यांच्याशी लग्न केलं तर त्यांनाही आयुष्याचा जोडीदार मिळेल. मी जे ठरवलं तेही पूर्ण होईल आणि आईबाबा जी लग्नाची किटकिट मागे लावत आहेत तीही दूर होईल. सायली म्हणते, मी तुम्हाला अंकल नाही विद्याधर म्हणू शकते का? विद्याधर म्हणतो, चालेल ना, विद्याधर म्हण नाहीतर विद्या सोड म्हण, काही पण म्हण. सायली हसू लागते आणि म्हणते की तुमचा सेन्स ऑफ ह्युमर तर खूपच चांगला आहे. सायली विद्याधरला विचारते, मी तुला घरी सोडू का? विद्याधर म्हणतो, नको, शेजारच्या बस स्टॉपवर सोड, मी तेथून घरी जाईल. सायली तयार होते. ती विद्याधरला गाडीवर बसायला सांगते. पुढे एक स्पीड ब्रेकर येतो तर विद्याधर चक्क सायलीची कंबर पकडतो. सायलीला खूप वेगळं वाटतं, परंतु विद्याधर आता आपला नवराच होणार आहे असा विचार करून ती काही बोलत नाही. ती विद्याधरला बस स्टँडवर सोडते आणि म्हणते, मला तुझा नंबर मिळेल का? विद्याधर त्याचा नंबर देतो. सायली तेथून निघून जाते. सायलीला गेलेलं पाहून विद्याधर तेथे बस स्टँडवरच नाचू लागतो. तर आजूबाजूचे लोक त्याच्याकडे पाहू लागतात की हा म्हातारा असा का नाचतोय. तेवढ्यात विद्याधरचा मित्र संदीप तेथे येतो आणि म्हणतो, बसा साहेब. विद्याधर संदीपच्या बाईकवर बसतो आणि तेथून निघून जातो. हे दोघे घरी पोहोचतात. घरी आल्यानंतर विद्याधर त्याच्या चेहऱ्यावरील दाढी आणि मिशी बाजूला काढतो, केसांची वीक बाजूला काढतो. तर विद्याधर हा कोणताही साठ वर्षांचा म्हातारा नसून तोच अर्जुन असतो जो सायलीला कॅफेमध्ये भेटायला आला होता. कॅफेमध्ये सायली त्याला खूप आवडलेली, त्यामुळे काहीही करून सायलीशी लग्न करायचं असं त्याने ठरवलेलं. त्यामुळेच त्याने हे सगळं नाटक रचलं होतं. या नाटकामध्ये त्याने सायलीच्या आईबाबांनाही सामावून घेतलेलं. संदीप विचारतो, पण आता पुढे काय करणार आहेस? तर अर्जुन म्हणतो, माझा सगळा प्लॅन तयार आहे, तू पाहत राहा पुढे काय काय होतं. पुढे काही दिवस विद्याधर बनून अर्जुन सायलीला भेटत राहतो. सायलीला सुद्धा विद्याधर खूप आवडू लागतो. त्याचा सेन्स ऑफ ह्युमर, त्याची जगण्याची उमेद हे सगळं तिला आवडतं आणि त्याच्याशी लग्न करायचं ती ठरवते. परंतु काही दिवसानंतर जेव्हा सायली विद्याधरला फोन करते तेव्हा त्याचा फोन लागत नाही, तो फोन उचलतही नाही.
सायली त्याचं घर शोधत शोधत घरी येते. तेथे सायलीला संदीप भेटतो. संदीप विचारतो, तुम्हाला कोण हवंय? सायली म्हणते, ते विद्याधर नावाचे गृहस्थ राहायचे ना येथे, मी मागील दोन दिवसांपासून त्यांना कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करते पण ते कोठेच नाही आहेत. संदीप म्हणतो, ते विद्याधर काका का? ते तर अमेरिकेला गेले. सायली विचारते, असे कसे अचानक अमेरिकेला गेले? तर संदीप म्हणतो, त्यांची मुलं त्यांना घ्यायला आले होते. ते म्हणाले, मी कायमचा अमेरिकेला जातोय, तेथेच सेटल होणार. हे ऐकून सायलीला जबर धक्काच बसतो. तिला खूप वाईट वाटतं की विद्याधर असं न सांगता तिला निघून गेला. विद्याधरचा कोणताही कॉन्टॅक्ट तिच्याकडे नसतो. सायली घरी येते, ती खूप उदास असते. आईबाबा तिला विचारतात, काय झालं? तर सायली त्यांना झालेला सगळा प्रकार सांगते. सायलीचे बाबा तिचा हात हातात घेतात आणि म्हणतात, सायली, तू जो विचार केलास त्याचा मला अभिमान वाटतो. असा विचार कोणीच करत नाही. माझी मुलगी खूप संवेदनशील आहे, परंतु आज जसा विद्याधर तुला सोडून गेला तसं कदाचित अशा एखाद्या माणसाशी तू लग्न करशील तर त्याची मुलं दुसऱ्या देशातून दुसऱ्या शहरातून येऊन त्याला घेऊन जातील, तुमच्या लग्नाला विरोध करू शकतील. असं न हो, परंतु त्यांचं वय झालेलं असतं, त्यांचं काही बरं वाईट झालं तर इतक्या तरुण वयातच तुझाही आयुष्याचा जोडीदार तुला सोडून जाईल. ते आम्हाला सहन होणार आहे का? समाज कितीही पुढारला, काळ बदलला असला तरीही काही जुन्या गोष्टी काळाप्रमाणेच व्हायला हव्यात. आयुष्याचा जोडीदार सारख्या वयाचा, शिक्षणाचा, आर्थिक परिस्थितीचा असायला हवा, नाहीतर खूप वाद होतात. ते नातं जास्त काळ टिकत नाही, त्यात खूप अडचणी येतात. आम्ही तुझे आईबाबा आहोत, तुझ्या भल्यासाठी सांगतोय. सायलीला बाबांची ही गोष्ट पटते आणि वयस्कर माणसाशी लग्न करण्याचा विचार ती सोडून देते. आई म्हणते, मग त्या अर्जुनला पुन्हा भेटायचं का? तो पुन्हा पुन्हा कॉल करतोय. सायली म्हणते, चांगला होता तसा तो. त्यानंतर ती अर्जुनला मोकळ्या मनाने भेटते. या दोघांचं जमतं, लग्न होतं, ते सुखाने राहतात. परंतु अर्जुन विद्याधरचं सत्य कधीही सायलीला सांगत नाही. आवडली का आजची गोष्ट? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. आजोबा वाटलं नव्हतं.